Maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक समिती विद्यार्थी व शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न आणि मागण्याकरिता सोमवारी जिल्हा परिषदेसमोर राज्यव्यापी धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील शिक्षक मोठ्या प्रमाणात राज्यव्यापी आंदोलनात सहभागी झाले होते. आंदोलनाच्या माध्यमातून विविध मागण्या त्यांनी यावेळी केल्या. यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमधील इयत्ता एक ते आठवीच्या विद्यार्थ्यांना भेदभाव न करता मोफत गणवेश देण्यात यावे, मागासवर्गीय बी पी एल कुटुंबातील मुलींना एक रुपयाऐवजी पंचवीस रुपये उपस्थिती भत्ता देण्यात यावा, तसेच किशोरवयीन विद्यार्थिनींसाठी शाळेत मोफत सॅनिटरी नॅपकिन आणि वापरलेले नॅपकिन नष्ट करण्यासाठीची सुविधा उपलब्ध करून द्यावी, शिक्षण सेवक यांचे मानधन सहा हजार रुपयावरून पंचवीस हजार रुपये करण्यात यावे, सातव्या वेतन आयोगातील वरिष्ठ वेतन श्रेणीच्या व पदवीधर शिक्षकांच्या वेतन त्रुटी दूर कराव्यात, तसेच वस्ती शाळा शिक्षकांची सुरुवातीची नियुक्ती तारीख सर्व लाभांसाठी ग्राह्य धरण्यात यावी, दोन हजार सोळाचे परिपत्रक रद्द करून सर्व विषय शिक्षकांना सरसकट पदवीधर वेतन श्रेणी लागू करण्यात यावी, जून दोन हजार चौदाची अधिसूचना रद्द करून केंद्र प्रमुखांच्या सर्व रिक्त जागा शिक्षकांमधूनच भरण्यात याव्यात, ग्रामीण भागात मुख्यालयी राहण्याचे नऊ सप्टेंबर दोन हजार एकोणवीसचे परिपत्रक रद्द करण्यात यावे, अशा अनेक मागण्या आंदोलनादरम्यान करण्यात आल्या. प्रलंबित मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिला.
कोरोनाच्या काळामध्ये अनेक प्रश्न आमचे प्रलंबित होते, ते प्रश्न अजूनपर्यंत सोडवले गेलेले नाहीत. आणि यातली सर्वात महत्त्वाची मुख्य मागणी जी आहे की जुनी पेन्शन योजना सु जे आमचे शिक्षक बांधव आहे त्यांना जुनी पेन्शन योजना मिळण्यात यावी, हा एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा. त्यानंतर विद्यार्थ्यांकरता एक ते आठचे जे विद्यार्थी आहेत त्यांना सर्व विद्यार्थ्यांना गणवेश मिळण्यात यावा, कारण काही विद्यार्थ्यांना गणवेश मिळतो आणि काही विद्यार्थ्यांना मिळत नाही, त्यामध्ये दुजाभाव दिसतो. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना गणवेश मिळावा ही एक महत्त्वाची मागणी त्यामध्ये आहे. ग्रामीण भागामध्ये मुख्यालय राहण्याची जी अट आहे ती अट शिथिल करण्यात यावी, कारण कुठल्याही प्रकारे ग्रामीण भागामध्ये सरकारनं हेडक्वार्टर किंवा क्वार्टर बांधून दिलेलं नाही. धारणी चिखलदऱ्यासारख्या भागामधले अजूनही जे काही क्वार्टर आहेत ते संपूर्ण निरस्त झालेले आहेत, कुठल्याही कामाचे नाहीत. अशा ठिकाणी कसे काय आमचे शिक्षक बांधव राहणार हा प्रश्न निर्माण होतो, म्हणून हा जी आर रद्द करण्यात यावा. त्यासोबतच जे काही केंद्र प्रमुखाची पदं आहेत, विस्तार अधिकारीची पदं आहेत, ती शिक्षकामधूनच भरण्यात यावी, ही सुद्धा एक मागणी आहे. कारण त्यामध्ये जवळजवळ दहा टक्के फक्त केंद्रप्रमुख पद राहिलेले आहेत. नव्वद टक्के लो-, लोक केंद्रप्रमुख सेवानिवृत्त होऊन गेलेले आहेत आणि आजपर्यंत त्या जागा भरण्यात आलेल्या नाहीत आणि त्यामुळं ते केंद्र प्रमुखाची पदे या शिक्षकामधून, पदवीधर शिक्षकामधून सिनियरिटीनं भरण्यात यावी ही सुद्धा एक, अ, मागणी आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.